11 मार्च 1689, तुळापूरच्या त्या मातीत रक्ताचा सडा पडला होता. देहाचे तुकडे झाले, डोळे गेले, पण औरंगजेब तो स्वाभिमान मात्र जिंकू शकला नाही.
एका बलिदानाने मरगळलेल्या मराठ्यांना असं काय दिलं की त्यानंतर 30 लाख मोगली सैन्य महाराष्ट्राच्या मातीत गाडलं गेलं? Book Wise With Anil च्या या विशेष मालिकेच्या अंतिम भागात आज आपण अनुभवणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांचे महाबलिदान.
गेल्या भागात आपण पाहिलं की संगमेश्वरमध्ये Chhatrapati Sambhaji Maharaj आणि कवी कलश यांना कैद करण्यात आलं.
हो, आणि तिथून त्यांची म्हणजे विदूषकाचे कपडे घालून धिंड काढली.
आणि त्यांना बहादूरगडावर औरंगजेबासमोर हजर केलं गेलं.
बरोबर. पण तिथे औरंगजेबासमोर फक्त एक पराभूत राजा नव्हता.
नाही, तर एक जिवंत आव्हान उभं होतं. त्याची पहिली चाल होती संभाजीराजांकडून मराठा साम्राज्याची गुपितं काढून घेणं.
अगदी बरोबर. औरंगजेबाने आपला एक विश्वासू सरदार रुहिल्ला खान याला महाराजांची चौकशी करण्यासाठी पाठवलं. आणि उपलब्ध साधनांनुसार या चौकशीत दोन मुख्य प्रश्न होते.
कोणते?
पहिला, स्वराज्याचा प्रजेचा खिज्जात जवाहीर आणि बाकी संपत्ती नेमकी कुठे आहे?
आणि दुसरा?
आणि दुसरा प्रश्न, जो औरंगजेबासाठी जास्त महत्वाचा होता, तो म्हणजे त्याच्या स्वतःच्या बादशाही सरदारांपैकी कोण कोण गुप्तपणे संभाजी महाराजांच्या संपर्कात होते.
म्हणजे त्याला फक्त खजिना नको होता.
नाही, अजिबात नाही.
त्याला आपल्याच दरबारातल्या फितुरांना शोधून काढायचा होता.
अगदी. त्याला स्वतःच्या माणसांवरच संशय होता. ही गोष्ट त्याच्या मानसिकतेबद्दल बरंच काही सांगून जाते बरं का.
खरंय.
हो, तो खूप संशयी होता. त्याला वाटत होतं की संभाजी महाराजांचं बळ हे फक्त त्यांचं सैन्य नाही, तर म्हणजे मोगल साम्राज्यातले असंतुष्ट सरदारही आहेत.
आणि जर ही यादी हाती लागली
तर तो एकाच वेळी दोन शत्रूंना संपवू शकणार होता. पण महाराजांनी या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी असं म्हणतात की बादशहाला आणि त्याच्या सरदारांना अत्यंत अपमानास्पद शब्दांत प्रत्युत्तर दिलं.
मृत्यू समोर दिसत असताना सुद्धा.
हो, त्यांचा बाणेदारपणा कणभरही कमी झाला नव्हता.
आणि मग औरंगजेबाने आपला हुकमी एक्का बाहेर काढला.
धर्मांतराचा प्रस्ताव. त्याला वाटलं की भीती आणि लालच यापुढे कोणीही टिकू शकत नाही.
बरोबर.
मल्हार रामराव चिटणीसांच्या बखरीमध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. बादशाने निरोप पाठवला, तुम्ही मुसलमान व्हा, तुमचा जीव वाचवून तुमची दौलत तुमच्या स्वाधीन करतो.
म्हणजे राज्य परत देतो.
हो, औरंगजेबासाठी हा एक प्रचंड मोठा विजय ठरला असता.
का?
अहो, विचार करा, शिवाजी महाराजांचा मुलगा, मराठ्यांचा छत्रपती जर इस्लाम स्वीकारत असेल
तर बाकीच्या मराठ्यांचं मनोधैर्य सहज खच्ची होईल, हा त्याचा डाव होता.
अगदी. पण इथेच त्याचा अंदाज पूर्णपणे चुकला.
महाराजांनी जे उत्तर दिलं त्याने औरंगजेबाच्या क्रोधाचा कडेलोट झाला.
हो, त्यांनी सांगितलं, बाटा म्हणता तर ही गोष्ट घडावयाची नाही, तथापि तुमची बेटी द्यावी म्हणजे बाटतो.
हे उत्तर म्हणजे केवळ अपमान नव्हता.
नाही, हे मृत्यूला थेट आव्हान देण्यासारखं होतं.
औरंगजेबाच्या सर्वात मोठ्या अहंकाराला, म्हणजे त्याच्या धर्माभिमानाला दिलेली ही थेट टक्कर होती.
खरं, हे उत्तर म्हणजे एक विचारपूर्वक उचललेलं पाऊल होतं.
यातून महाराजांनी स्पष्ट केलं की ते कोणत्याही परिस्थितीत झुकणार नाहीत.
आणि त्यांनी आपला अंत निश्चित मानला आहे.
हो, या उत्तराने वाटाघाटीचे सर्व दरवाजे बंद झाले आणि औरंगजेबाच्या क्रूरतेला मोकळं रान मिळालं. त्याने तात्काळ शिक्षेचा हुकूम दिला.
आणि इथूनच त्या अमानुष अत्याचारांच्या पर्वाला सुरुवात होते.
हो, 15 फेब्रुवारी 1689.
ही तारीख इतिहासात नोंदवली गेली आहे.
औरंगजेबाने ठरवलं की ज्या शब्दांनी आपला अपमान झाला ते शब्दच आधी संपवायचे.
आणि ज्या डोळ्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं,
ते डोळेच काढून घ्यायचे. महाराजांनी वापरलेल्या असभ्य शब्दांची शिक्षा म्हणून त्यांची जीभ लोखंडी आकड्याने मुळासकट उपटून काढण्यात आली.
काय केलं त्याने? थांबायला हवं इथे क्षणभर. हे ऐकताना सुद्धा अंगावर काटा येतो.
बोलण्याची शक्तीच हिरावून घेतली. <clears throat> तर ज्या डोळ्यांनी मुघलांना सळो की पळो कडून सोडलं होतं, त्या डोळ्यांमध्ये तप्त लाल सळई फिरवून त्यांना कायमचं अंधत्व देण्यात आलं.
आणि कवी कलश?
त्यांचे जिवलग मित्र कवी कलश यांनाही याच भयंकर यातनांतून जावं लागलं.
औरंगजेबाचा हेतू स्पष्ट होता. त्याला फक्त शरीर संपवायचं नव्हता.
नाही, त्याला विचार आणि स्वाभिमान संपवायचा होता.
पण तो त्यात यशस्वी झाला का? कारण डोळे आणि जीभ गमावल्यानंतरही सुमारे महिनाभर महाराजांनी या भयंकर यातना सहन केल्या.
हो, पण ते झुकले नाहीत.
की त्यांनी धर्माचा त्याग केला नाही?
अगदी. हा प्रतिकार शारीरिक नव्हता, तर तो मानसिक आणि आत्मिक पातळीवरचा होता.
खरंय.
हा महिनाभराचा काळ त्यांच्या शारीरिक सहनशीलतेपेक्षा त्यांच्या आत्मिक शक्तीची मोठी परीक्षा होता. अखेर औरंगजेबाला कळून चुकलं की हा राजा शरीराने संपेल, पण मनाने कधीच हरणार नाही.
आणि मग तो काळा दिवस उजाडला.
11 मार्च 1689, फाल्गुन अमावस्या.
ठिकाण भीमा इंद्रायणीच्या पवित्र संगमावरील तुळापूर.
होय, जेधे शकावली आणि चिटणीस बखर या दोन्ही समकालीन मराठा साधनांमध्ये या तारखेची स्पष्ट नोंद सापडते.
या साधनांची विश्वसनीयता इतिहासात महत्वाची मानली जाते.
बरोबर, कारण त्यातून घटनाक्रम व्यवस्थित कळतो. औरंगजेबाने संभाजीराजे आणि कवी कलश यांना तलवारीने आणि कुऱ्हाडीने ठार मारण्याची अंतिम आज्ञा दिली.
पण मृत्यू एवढा एवढा सहज नव्हता असं दिसतं.
नाही.
विशेषतः मुघल साधनांमध्ये या घटनेचं जे वर्णन मिळतं ते खूपच विदारक आहे. मासीर आलमगिरी हे औरंगजेबाचं अधिकृत चरित्र आहे. त्यात काय म्हटलंय?
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. शत्रूच्या लेखणीतून आलेलं वर्णन नेहमीच महत्वाचं असतं.
हो.
मा असिरे आलमगिरी या साकी मुस्तेद खानाने लिहिलेल्या ग्रंथात उल्लेख आहे की औरंगजेबाच्या दरबारातील काझी आणि मुफ्तींनी एक फतवा काढला होता.
फतवा कशासाठी?
त्यात म्हटलं होतं की इस्लामी शहरे लुटणाऱ्या आणि मुसलमानांना कैद करणाऱ्या या काफिराला जिवंत ठेवणं योग्य नाही, त्याला ठार मारणेच योग्य ठरेल.
म्हणजे ही एक राजकीय हत्या होती, पण तिला धार्मिक रंग देण्यात आला.
नक्कीच. हा फतवा म्हणजे या हत्येला धार्मिक आणि कायदेशीर मान्यता देण्याचा प्रयत्न होता.
आणि या फतव्यानंतर?
यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून कुत्र्यांना खाऊ घालण्यात आले.
इतकंच नाही, तर त्यांचं मस्तक भाल्याच्या टोकावर लावून मिरवण्यात आलं.
हो, औरंगाबाद ते बुऱ्हाणपूरपर्यंत. यामागे एक थंड आणि क्रूर रणनीती होती.
काय रणनीती होती यामागे? इतक्या भयंकर द्वेषातून औरंगजेबाला काय साधायचं होतं?
त्याला एक उदाहरण प्रस्थापित करायचं होतं. मराठ्यांमध्ये आणि इतर हिंदूंमध्ये प्रचंड दहशत निर्माण करायची होती.
बघा, बादशाच्या विरोधात जाणाऱ्यांची काय अवस्था होते हा संदेश त्याला पोहोचवायचा होता.
अगदी. म्हणूनच त्यांच्या मृत्यूची तारीखसुद्धा काफिर बच्चा जहन्नमी रफ्त, म्हणजे काफिराचा मुलगा नरकात गेला, या वाक्यातून नोंदवली गेली.
पण इथेच कथेला एक निर्णायक आणि अनपेक्षित वळण मिळतं.
हो, औरंगजेबाला वाटलं की राजा संपला म्हणजे स्वराज्य संपलं.
पण इथेच त्याचा सर्वात मोठा पराभव झाला. या एका बलिदानाने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलं.
अगदी बरोबर. त्याचा डाव पूर्णपणे उलटला. दहशत निर्माण होण्याऐवजी मराठ्यांच्या मनात सुडाची आणि स्वाभिमानाची आग पेटली.
शिवकथाकार विजयराव देशमुख यावर फार सुंदर लिहितात.
हो, ते म्हणतात, शंभूराजांचे डोळे फोडले म्हणून मराठ्यांचं स्वप्न पाहणे थांबले नाही.
शंभूराजांचे मस्तक तोडले म्हणून हिंदवी स्वराज्याचा मुकुट काय छेदला गेला नाही.
काय सुंदर वाक्य आहे. या बलिदानाने मरगळलेल्या आणि आपापसात भांडणाऱ्या मराठा सरदारांना एकत्र आणलं.
म्हणजे ज्या सरदारांमध्ये याआधी मतभेद होते ते सर्व विसरून स्वराज्याच्या शत्रुविरोधात एक झाले.
होय, आता लढाई फक्त राज्य वाचवण्यासाठी नव्हती.
तर ती आपल्या राजाच्या अमानुष हत्येचा बदला घेण्यासाठी होती.
बरोबर. ही एक भावनिक आणि तितकीच तीव्र लाट होती. धनाजी जाधव, संताजी घोरपडे, रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण सचिव.
यांसारख्या अनेक वीरांनी मुघलांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. ह्याच शौर्यातून आणि त्यागातून महाराजांना धर्मवीर ही उपाधी मिळाली, बरोबर?
अगदी. डॉक्टर सदाशिव शिवदे यांच्या मते महाराजांनी मृत्यूसमयी दाखवलेल्या असामान्य धैर्यामुळे आणि धर्मांतराला नकार देत प्राणार्पण करण्याच्या बाणेदार वृत्तीमुळे मराठी माणसाने त्यांना #धर्मवीर संभाजी ही गौरवपूर्ण उपाधी अर्पण केली.
हे केवळ बलिदान नव्हतं, तर ते एका ध्येयासाठी दिलेलं हौतात्म्य होतं.
हो, आणि याच हौतात्म्यामुळे जागृत झालेल्या महाराष्ट्राने औरंगजेबाच्या साम्राज्याला
आणि त्याच्या प्रचंड सैन्याला ह्याच मातीत अक्षरशः गाडून टाकलं.
औरंगजेब दख्खन जिंकायला आला होता, पण दख्खनच त्याची कबर बनली. खरंच इतिहासाचा न्याय अजब असतो.
तर संगमेश्वर येथे झालेली कैद, तिथून बहादूरगडापर्यंतचा तो अपमानजनक प्रवास
औरंगजेबासमोरची ती बाणेदार वृत्ती.
आणि अखेरीस तुळापूरच्या संगमावर झालेलं ते महाबलिदान, हा संपूर्ण प्रवास म्हणजे स्वाभिमान आणि धर्मनिष्ठेची एक ज्वलंत गाथा आहे.
नक्कीच. समर्थ रामदासांनी महाराजांना पूर्वी एका पत्रातून संदेश दिला होता, शिवरायांसी आठवावे, जीवित्व तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
म्हणजे शिवाजी महाराजांना आठवून आपलं जीवन गवताच्या पात्यासमान तुच्छ मानावं.
आणि ह्या जगात व परलोकात कीर्तिरूपाने अमर व्हावं.
संभाजीराजांनी आपल्या बलिदानाने हा संदेश शब्दशः सार्थ करून दाखवला.
त्यांनी शरीर गमावलं, पण कीर्ती जिंकली. आशा आहे की तुम्हाला ही धर्मवीर Chhatrapati Sambhaji Maharaj विशेष मालिका आवडली असेल. Book Wise With Anil ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.